लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत.
तर आता नैनाला तिच्या स्वतःच्याबद्दल खूप वाईट वाटत असतं. म्हणजे तिने अद्वैतला डावलून राहुलसोबत लग्न केलं याचं तिला खूप वाईट वाटत असतं. कारण घरामध्ये अद्वैतचंच सर्व काही चालत असतं आणि ऑफिसमध्ये सुद्धा अद्वैतचीच चालत असते आणि राहुल काही कामाचा नाही. राहुल फक्त बिनकामाचा आहे आणि तो सर्वांची बोलणे खातो हेही तिला आता समजलेलं असतं. आणि त्याचबरोबर राहुलचं नैनावरती लक्ष नसतं. तो नैनासोबत खुश नसतो. त्याचे बाहेरचेच अफेअर चालू असतात. जे काही आहे ते आता नैना सहन करत असते. परंतु आता ती कलावरती खूप जळत असते. नैनाला असं वाटत असतं की कला जरी माझी छोटी बहीण असली तर ती माझी मोठी जाऊ म्हणून घरात मिरवते. तिला मोठ्या सुनेचे सर्व अधिकार मिळत आहेत. त्याचा नवरा घरातील सर्व कामे सांभाळतो आणि ऑफिसमध्ये सुद्धा त्याचीच चालते. नैना आता मनोमन अद्वैतवरती प्रेम करायला लागलेली असते. हळूहळू आता अद्वैतला सुद्धा कलाचा स्वभाव समजू लागत असतो. कला किती स्वाभिमानी आहे आणि कला खूप चांगली स्त्री आहे हे सर्व आता अद्वैतला कळू लागत असतं. आणि कलाला सुद्धा हळूहळू अद्वैतचा स्वभाव कळत असतो. ते सुद्धा अद्वैतला समजून घेत असते. दोघांनाही एकमेकांबद्दल सर्व काही कळत असतं. परंतु त्यामध्ये नैना फूट पाडण्याचा प्रयत्न करत असते. अद्वैत कलाचं एकमेकांवरती प्रेम असतं, परंतु हे नैनाला अजिबात सहन होत नसतं. अद्वैत विचार करत असतो की मला आता काही झालं तरी माझ्या मनातील सर्व गोष्टी कलाला सांगायला हव्या. माझं तिच्यावरती किती प्रेम आहे हेही मला तिला सांगायचंय. अद्वैत आता एक दिवस निवडतो. परंतु नैना त्या दोघांमध्ये फूट पाडत असते. तिथे दुवा म्हणून वावरत असते. अद्वैतने नैनाला सांगितलेलं असतं की मी आता माझ्या मनातील सर्व भावना कलाला सांगणार आहे. माझं तिच्यावरती किती प्रेम आहे हेही तिला सांगणार आहे. त्यामुळे नैनाला खूप भीती वाटत असते. जर अद्वैतने कलाला सर्व काही सांगितलं तर माझं काही खरं नाही आणि मग मी कधीच अद्वैतवरती हक्क जमवू शकणार नाही. आणि आता याच गोष्टीचा फायदा नैना घेणार असते. तर आता अद्वैत कलाला वरती टेरेसवरती बोलवतो. अद्वैतने तिथे खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं. त्याला कलाला फक्त प्रपोज करायचं असतं म्हणून त्याने अद्वैतने ही सर्व काही तयारी केलेली असते. आता कलाला सुद्धा कळलेलं असतं की अद्वैत हा तिला प्रपोज करणार आहे. त्यामुळे कलाने खूप सुंदर अशा प्रकारची साडीसुद्धा नेसलेली असते. कलासुद्धा खूप सुंदर अशा प्रकारे तयार झालेली असते. तर आता नैनाने मुद्दाम कलासारखी साडी घातलेली असते. कलासारखीच हेअरस्टाईल केलेली असते. जेव्हा आता कला अद्वैत एकमेकांसमोर येणार असतात तेव्हा नैना मुद्दामून घरातील सर्व लाईट्स ऑफ करते.
आणि घरात सर्व बाजूनी अंधार असतो. याच संधीचा फायदा घेत नैना अद्वैतच्या समोर जाऊन उभी राहते. ती अद्वैतकडे पाठ करून उभी असते, त्यामुळे अद्वैतला समजतच नाही की ही कला आहे की दुसरी कोण आहे. आणि अद्वैत समोर कला आहे असं समजून नैनाशी बोलत असतो. आणि तो नैनाला म्हणत असतो की कला, माझं खरं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आधी आधी तुझा स्वभाव मला पटत नसायचा. मला वाटायचं की तू या घरामध्ये फक्त मला त्रास देण्यासाठी आली आहेस. परंतु त्यानंतर मला सर्व गोष्टी क्लिअर झाल्या. मला कळलं की तू किती चांगली आहेस, तू किती स्वाभिमानी आहेस, तू सर्वांचा किती विचार करतेस या गोष्टी मला नंतर समजल्या. आणि याच गोष्टीमुळे माझं तुझ्यावरती प्रेम वाढू लागलं. जेव्हा मी अडचणीत होतो तेव्हा तू मला त्या अडचणीतून बाहेर काढले. मी संकटात होतो तेव्हा तू माझी साथ दिलीस आणि त्याच गोष्टींनी आज मला बोलायला भाग पाडलंय की मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो. त्याचवेळी तिथे कला आलेली असते आणि कला अद्वैतच्या पाठीमागे उभी असते. आणि कलाला असं वाटतं की अद्वैत जे काही बोलतोय, जे काही सांगतोय ते नैनाला सांगतोय. याचा अर्थ अद्वैतचं माझ्यावर नाही तर त्या नैनावरती प्रेम आहे आणि त्याने हे सर्व काही डेकोरेशन नैनाताईला प्रपोज करण्यासाठी केलंय. तर अद्वैतला वाटत असतं की तो कलासोबत बोलतोय, परंतु समोर तर नैना असते. हा सर्व गेम नैनाचा असतो. नैनाने हे सर्व काही मुद्दामून घडवून आणलेलं असतं. अद्वैत कलाला विचारत असतो की कला, तू मला सांग ना, तुझ्या मनात माझ्याबद्दल काय विचार आहेत? ज्याप्रमाणे माझं तुझ्यावरती प्रेम आहे त्याचप्रमाणे तू देखील माझ्यावरती प्रेम करतेस का? तेव्हा नैना आता घाबरून घामेघूम होते. तिला असं वाटतं की मी जर बोलले तर अद्वैतला कळेल की मी कला नाही तर नैना आहे आणि सर्व गोंधळ होईल आणि अद्वैत माझा आवाज ओळखेल. तिथे आता नैना एक शक्कल लढवते आणि तेथून पाठीमागे न बघता पळून जाते. तर अद्वैत असा विचार करतो की मी इतकं सारं बोलल्यामुळे नैना सॉरी कला बहुतेक लाजून पळून गेली असेल. तर कलासुद्धा तेथून निघून गेलेली असते. तिला खूप हर्ट झालेलं असतं. तिला खूप वाईट वाटत असतं. अद्वैत आपल्या बहिणीवर प्रेम करतोय, माझ्यावर नाही, असा गैरसमज कलाचा झालेला असतो. आता हा सर्व प्लॅन नैनाने घडवून आणलेला असतो. तिला अद्वैत कला यांना एकमेकांपासून दूर करायचं असतं. तर आता तिथे कलाच्या याच गैरसमजामुळे कला तिथे न थांबता खरेंच्या घरी येते आणि कला माहेरी राहत असते. जेव्हा कला तिच्या माहेरी आलेली असते तेव्हा नैना इकडे अद्वैतच्या मनामध्ये कलाबद्दल विष पेरत असते की कशा प्रकारे कला तुला सोडून गेली, तिचं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं, असं सगळं ती अद्वैतच्या मनामध्ये भरवत असते. तर आता सरोज एकदा कलाला घरी बोलवून घेते आणि ती कलाला म्हणते की तू आता माझ्या मुलाला डिवोर्स देऊन टाक. कला चांदेकरांच्या घरी आलेली असते, परंतु ती अद्वैतला डिवोर्स देण्यासाठी पूर्णपणे नकार देते. त्यावेळी अद्वैत हा त्याच्या रूममध्ये असतो, परंतु कला आणि सरोज हे एकमेकांशी बोलत असतात आणि ती कलाला फोर्स करत असते की तू अद्वैतला डिवोर्स दे म्हणून. कलाला खूप टेन्शन आलेलं असतं, कारण तिचं अद्वैतवरती प्रेम असतं. डिवोर्स देण्यासाठी आणि सही करण्यासाठी तिचे हात थरथर कापत असतात आणि त्याचमुळे नेमकी लाईट जाते आणि आता लाईट्स गेल्यामुळे सगळीकडे अंधार पसरतो. नैना ही तिच्या रूममध्ये गेलेली असते आणि अद्वैत लाईट नाही यामुळे बाहेर आलेला असतो. नैनाच्या हातामध्ये तिचा फोन असतो. तर अद्वैतचा गैरसमज होत त्याला वाटतं की पुन्हा कलाच आली आहे आणि कला माहेरवरून परत आली आहे असं तिला वाटतं. आणि अद्वैत तिथे बोलत असतो की कला, मला तुझ्याशी बोलायचंय, आपण या सगळ्या गोष्टी क्लिअर करून टाकूयात. माझं तुझं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे, तू माझ्याशी असं का वागती आहेस? अद्वैत हा कलाला खूप फोर्स करत असतो आणि तो कलाला म्हणतो की कला, सांग ना तू मला असं का करत आहेस? इतक्यातच लाईट्स ऑन होतात. तर आता अद्वैतला त्याच्यासमोर कलाचा चेहरा न दिसता नैनाचा चेहरा समोर दिसतो. अद्वैत नैनाला म्हणतो की नैना, तू तू इथे काय करत आहेस? नैना म्हणत असते, अरे अद्वैत, मी तुला सांगणारच होते की मी ही कला नाही तर नैना आहे. तेव्हा अद्वैतला समजतं की आधीसुद्धा असाच एक प्रकार झाला होता. आता जसं झालं तसं आधीसुद्धा होऊ शकतं. माझ्या मनात नैनानेच कलाबद्दल इतकं सारं भरवलंय, तर हे सर्व कारस्थान नैनानेच केलं असेल का? जेव्हा मी प्रपोज केलं तेव्हा माझ्यासमोर नैना तर उभी असेल ना? हे प्रश्न अद्वैतच्या मनामध्ये येत असतात. तेव्हा अद्वैत नैनाला विचारतो की सांग नैना की तूच होतीस ना? तूच त्या कलाच्या जागी उभी होतीस ना? नैनाची पूर्णपणे तारंबळ उडालेली असते. नैना म्हणत असते की नाही अद्वैत, मी तुला सांगणारच होते. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही, आता तू मला नाही सांगायचं तर तू घरातील सर्वांना सांगायचं. अद्वैत हा नैनाला खाली घेऊन येतो तर तिथे कला देखील उभी असते. कलाला पाहून अद्वैत हा खुश झालेला असतो. अद्वैत आता नैनाचं सर्व सत्य कलाला आणि इतरांना सांगतो आणि अद्वैत कलाला म्हणतो की माझं खरं तर तुझ्यावरती खूप प्रेम आहे, फक्त तुझ्यावर. मी त्या दिवशी तुला प्रपोजही केलं होतं, परंतु त्या दिवशी माझ्यासमोर तू नव्हती तर ही नैना होती. तर आता कलाला सुद्धा त्या दिवसाची आठवण झालेली असते. कलाला आठवतं की अद्वैत जे काही बोलला होता ते माझ्यासाठीच होतं आणि मी चुकीचा अर्थ घेऊन बसले. तर आता अद्वैतला आणि कलाला सर्व काही सत्य समजलेलं असतं. नैना ही चांगलीच तोंडावरती पडलेली असते. तर आता कला अद्वैत यांनी एकमेकांच्या फिलिंग्स मा एकमेकांसमोर मांडलेले असतात आणि दोघेही एकमेकांवरती किती प्रेम करतात हे सांगितलेलं असतं. आणि घरातील सर्वजण खूप खुश असतात की कला आणि अद्वैत पुन्हा एकत्र आले. खरं तर नयनाने कला अद्वैत यांना एकमेकांपासून दूर ठेवण्याचे खूप प्रयत्न केलेले असतात आणि आता तिच्यामुळेच ते दोघेजण एकत्र आलेले असतात. नयना मात्र चांगलीच तोंडावरती पडली.